एक महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला दादा काकी सगळे जर आत आले होते नेते, त्यावेळेला रेवती आणि सदानंद सुळे हे मात्र आत नव्हते, ते घराच्या बाहेर, हॉलच्या बाहेर थांबलेले होते. रेवतीचा राग आहे कारण रेवती
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या 84व्या वाढदिवसानिमित्त दिल्लीत कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार, सुपुत्र पार्थ आणि जय पवार तसंच राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, सुनील तटकरे यांनी शरद पवारांची दिल्लीतील निवासस्थानी भेट घेतली. याबाबत अजितदादांचे पुतणे आणि बारामती विधानसभेतील पवार गटाचे उमेदवार युगेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. दरवर्षी शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त ते जिथे असतील तिथे मी भेटायला जात असतो. यावेळी पार्लमेंटच्या सेशनमुळे मी त्यांना दिल्लीत भेटायला आलोय. अजित पवार येणार हे मला माहिती नव्हतं. पवार कुटुंबानं नेहमीच कौटुंबिक संबंध वेगळे ठेवलेत. शरद पवारांचा वाढदिवस आहे, त्यांना जाऊन भेटलं पाहिजे या भावनेनं अजितदादा आले असतील असं युगेंद्र पवार म्हणाले. दरम्यान अजित पवार हे शरद पवारांच्या भेटीसाठी आत गेले तेव्हा सुप्रिया सुळे यांचे पती सदानंद सुळे आणि कन्या रेवती सुळे हे हॉल बाहेर थांबले होते. असा प्रश्न विचारला असता युगेंद्र पवार यांनी तो धुडकावून लावला. अजिबात नाही, रेवतीचा काय संबंध, ती माझी लहान बहीण आहे. ती कुठेतरी किचनमध्ये नाश्ता करत होती, ती तिथेच होती शेजारी, असं युगेंद्र पवार म्हणाले.
एक महत्वाची गोष्ट, ज्या वेळेला दादा काकी सगळे जर आत आले होते नेते, त्यावेळेला रेवती आणि सदानंद सुळे हे मात्र आत नव्हते, ते घराच्या बाहेर, हॉलच्या बाहेर थांबलेले होते. रेवतीचा राग आहे कारण रेवती तुमच्यासोबत प्रचारात प्रचंड जवळ होती.
नाही नाही नाही, अहो नाही, अजिबात नाही.
मामांवर काही राग
अहो अजिबात नाही. रेवतीचा काय संबंध आहे? ती माझी लहान बहीण आहे. ती कुठंतरी किचनमध्ये नाश्ता करत होती, ती तिथंच होती शेजारी, बाकी काय असं नाही आहे.
नाही, हॉलच्या बाहेर.
Report, Maharashtra news 24.